अगं थोबड तोंडाचे काळ्या मांजरीनी आडवी आली. हा आधीच घातलं हे काळ.
का काळा माझा फेवरेट कलर आहे मावशी, माहिती का मला किती छान दिसतो पा.
काय ग लहान लेकरांना मला थप्पा ठोप्पा करते असं?
ऐका बरं, पेढे तयार ठेवा, रेशमीची डिलिव्हरी जवळ नाही आली का?
अगं पेड्याची नको काळजी करू, असे बॉक्साची बॉक्स वाटीन पेढे आणि तुझ्या नरड्यात घालीन असे ठासू ठासू.
मावशी तुम्हाला एक सांगू का, रेशमीचं पोट पाहून आहे ना मला वाटतं तिला पोरगीच होणार गाड्या. रेशमीला पण
अगं काळ्या जीवाचे थोबाड तोंडाचे आली मला सांगायला पोरगी होईन पोरगी, कशी होईन पोरगी, पोरगच होत असतंय.
तिला पोरगीच होणार गाड्या. तिचं पोट केवढं आहे पाहिलं का तुम्ही? हा
अगं काळ्या जीबीची हा कशाला ग चार बाऱ्या म्हणी ती तसं पोट एवढं आणि तेवढं, तुला माहित आहे का आत पोरग आहे का पोरगी आहे ती?
आणि मग तुम्ही कसं काय म्हणता पोरगा होईन?
पण पोरगच होईन माझ्या रेशमीला.
मी सांगा ते पोरगी होणार रेशमीला. चॅलेंज झाली आपली, हजार रुपयाची हजार.
तो थोंड सरक पोरगी पोरगी चार बाऱ्या ना- नाचू नको, पोरगच होणार आहे माझ्या रेशमीला.
पोरगीच होणार आहे मावशी. आता ते काय आपल्या हातात नाही, ते देवाच्या हातात आहे.
थोबाड तोंडाची.
ला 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 ला. अ, आ, काय जोरात लात मारली बघितलं का? रात्रीचं पण आणि आता दिवसा पण सुरू झालंय. इकडून तिकडून तिकडून इकडून पळत. खरंच पण आई होणं किती छान असतं ना, वेगळ्याच फिलिंग्स असतात, खूप छान वाटतं. आता एकदम असं क्यूट क्यूट बेबी येईन आणि मग रात्रीचं मला झोपून पण द्यायची नाही. <laughs> एकदम शैतान असन माझ्यासारखीच, एकदम चंचल. <laughs>
रेशमे ते मंदीला सांग जरा थोबाड तोंडीला.
हा काय हो, काय झालं?
रस्त्याला मला म्हणे ती की अं, रेशमीचं पोट असंच आहे तसंच आहे पोरगीच होईन.
हा म्हणले असं, तुम्हाला माहिती ना तिचा स्वभाव कसा आहे. आत्या
पण कशाला म्हणे ती मला चिरकी ती का?
चिरकायचं काय आलं त्याच्यात?
मग पोरगी पोरगी काय म्हणे ती?
होऊ द्या ना, जे होईन ते होईन, आपल्याला काय, मुलगा हो किंवा मुलगी हो, आपल्याला तर एक समानच आहे.
पण मला मुलगा पाहिजे, मला नातू पाहिजे.
आता हे काय तुमचं नवीनच
अगं वंशाला दिवा असतो, पहिले मुलगा झाला ना समसम जाती.
असं पहिला मुलगा, हे म्हणजे जुने विचार झाले आत्या. हे जुने विचाराचे तुमचे विचार आतापर्यंत तुमचे कस काय असू शकतात सांगा बरं?
आणि मग पहिले तसेच म्हणत होते माहितीये का, आमची सासू म्हणायची पहिला मुलगा झाल्यावर लवकर हाताखाली येतो.
काही म्हणत आहे मला या गोष्टीवर काय नाही बोलायचं.
आणि मग ते बरोबर आहे ना, मुलगी नंतर व्हायना का चार पाच का व्हायनात मुली.
आणि का आधी मुलगी झाली तर काय होईल?
अगं आधी मुलगी झाली ना मग परत वाट बघावं लागती, कवा मुलगा होतोय कवा मुलगा, त्यासाठी.
म्हणजे मुलाची वाट बघायची पण मुलींची वाट नाही बघायची का असं?
हम्म.
मुलगी काय करणार आहे हा, आणि मुलगा असं काय करणार आहे वेगळं?
पण अगं ब- बापाला हातभार लावाय असतो, हाताखाली येतो म्हणजे समसम जाती. मी म्हणते तसं हा म्हण.
काही नका सांगू उगाच, हातभार लावतो आणि काय नाही. किती कांची तुम्हाला उदाहरण सांगन मी. पोरं ना असे घराच्या बाहेर ढकलून देत आई बापांना आणि चालल्या मुलगा आणि मुलगा करायला आणि वंशाचा दिवा. पोरगी नसती का?
ती मध्ये आल्यावर तुझा आणि तिचा एक विचार होतो का गं? तवा चिरकी ती मला ती.
तसं नाही आत्या, पहिल्यापासून आमच्या दोघांचे सारखेच विचार आहेत, यांचे पण आणि माझे पण. तुमचं काय मधीच?
आता आता बघितलं का सोनीचा नवरा किती ब- आता माझं तोंड जातंय, किती खोडीचा बदगाय ती थोबाड तोंडाचा.
त्यांचं काय आलंय मधीच सांगा बरं.
हा मग आता ती ती लेख नाही का माझी? मग ते लेकी मातीचं असं असतंय, झालं चांगलं तर देवाने केलं आणि आपल्या हाताने झालं की त्यांनी वाटुळं केलं, असं असतंय.
असं काही नसतंय,
पण पहिल्याने होऊ दे बाय, म्हण तसंच तू.
जे होईन ते होईन, आपल्या हातात आहे का सांगा बरं? आपल्या हातात आहे का काही? नाही ना. त्याच्यामुळं मग उलट मुलगी झाली तर किती क्यूट असन ती, एकदम प्रिन्सेस. तिला मी असं छान सजवेल, दोन अशा वेण्या घालन. यांना पण मुलगी लय आवडते आणि मला पण मुलगीच व्हायला पाहिजे.
लेख मात झाल्यावर लोकाच्या घरी जात असती, ती पाहुणी असती चार दिवसाची, आणि हे लोक आपल्या घरी लातानी मारू नाही तर बुक्क्यानी मारू.
आणि नाहीच झालं पोरग तर मग काय करणार?
का नाही व्हायचं? मला माहित आहे पोरगच होईल पहिलं, आणि पोरगच म्हण परत.
किती अवघड आहे. विचार माणसाचे अजून काय बदलले नाही. आणि म्हणते तर नवीन जमाना आलाय आणि सगळं काय बदललंय. काय नाही बदललं, विचार तर अजून बारीकच आहेत माणसांचे.
नमस्कार मंडळी, आमच्या सासूनाचे तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत ना, मग लाईक का नाही करत? तुम्ही जर लाईक केलं तर आमच्या कष्टाचं आम्हाला फळ भेटल्यावानी वाटतं. करा बरं लाईक.
कितीला आहे भैया गालच्या?
गालीचा आले का मैडम, साइज के ऊपर ये वाला साइज देखो आएगा सत्ताईस सौ का, दोन हजार सात सौ.
दो हजार सात सौ?
हाँ, तो गाली गाली गालीचा अच्छा वाला महंगा आता ही है मैडम, सब हैंड वीविंग है ना.
इतना महंगा? ए हा क्या?
हाँ, सब हैंड वर्क.
ए रश्मी, गालीचा घ्यायचा का ग तुला? हा, अगं बघ ना काय भारी थंडीचा बर्फ पडला इकडं आपल्यावर, गालचा आला इकायला.
पडलाय काय करून बोंबलं ती आत्या बघा बरं,
क्वालिटी क्वालिटी ब्रँड कोणची कंपनी काय?
ये निषाद कंपनी का है, निषाद.
सा क्या निषाद? फर्स्ट टाइम नाव सुना है मैंने तो.
दाखव किती मोठं आहे, दाखव.
फर्स्ट
हे बडबडच करत बस लोकांसोबत निसती, त्यांना विकू नको देऊ.
फर्स्ट टाइम सुना मैडम, तो कहेगा वही बताएंगे.
ती सासू झाकून जाईल नाही. ओ आओ
थोबड तोंडाची गपना, हिला माणसं कोणचं कळते का गेला
किती रुपयाला आहे तुम्हाला माहिती आहे ना आत्या, जाऊ द्या.
फुटके तोंडाची.
कितने का भैया?
ये सत्ताईस सौ का है, दोन हज़ार सात.
कलर इसमें कौन सा
कलर मिल जाएंगे तीन चार में.
आणि साईज इतनीच क्या?
नहीं, इससे बड़ी चाहिए, बड़ी भी रहेगी मैडम.
हे किती कितीला हे म्हणला?
दाखवा बरं.
सत्ताईस सौ।
सत्तावीस.
अगो बाया,
सुनो ना, तीन हजार रुपए इनको दो, मेरे को तीन सौ रुपए तुम दो, फिर इनको सत्ताईस सौ में दे देंगे, चलेगा?
हं.
मध्ये तुला कोणतं
दो पैसे दोगी तब
अगं
घ्यायचं?
ना, पहले हमको मिले तब ना दे आपको.
तुला स्वस्त घे ना मला स्वस्त घे.
हा एक काम करो, इसको रखो साइड में, एक बड़ा वाला दिखाओ ना अच्छा कलर.
नहीं नहीं, तीन हजार इसलिए लो.
आता इकडून या. मी काय म्हणते, आपल्याला एखादी घेऊ ना.
घे ना टाकायला कार्यक्रमाला.
आताच थंडी आहे, आता कार्यक्रम येते आणि लेकरू बाळ झालं तर आता घरी किती येणार आहेत पाहुणे रावळे, पाचवीला येते आणि याला त्याला ते छान वाटते जरा ना आपल्या ह्याला
हा पुढं टाकायला चांगले. हो हो हो
आपल्याला बरोबर आहे. रेशमी मला,
अं, सोप्याच्या पुढे ठेवायला ना टाकायला.
पुढं त्या
रेशमी माझे पण पैसे पे कर बर का, मग मला पण एक घ्यायचं आहे.
कस इकडून या आता एक मिनिट, हिला कान मंत्र देते मी जरा. तुला दहा वेळेस सांगितलंय माझ्या सासू समोर मच्छर मच्छर करत नको जाऊ.
<laughs> नहीं करना, सॉरी सॉरी.
एक तर
आधी काय कर तू रेशमे, तिला दोन तीन घेऊन दे तू, आणि एकदा तर तिचा नाद मिटव.
ते वहीनाच
तू बघ कोणता आवडतोय ती बघ.
हा
चाललंय वेगळंच,
देखो
अरे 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 हे कलर कसा आहे रेशमी?
खराब नाही व्हायचं ना.
सब वॉशेबल रहता है मैडम.
ऐसा लाल कलर नाही क्या? लाल.
लाल ते आधी असायचे ते गावठी आणि लाल कलर मध्येच टाकावा.
लाल चाहिए लाल मिल जाएगा मैडम.
नाही नाही ते लय लाल कस तरी दिसत.
ये सब अच्छा कलर दिखा रहे तो आपको लाल.
भैया, लेकिन कितना अच्छा है मामू.
किंमत सांगा म्हणून नीट, किंमत किंमत सांगा नीट.
हाँ मैडम, ये साढ़े पाँच हजार का आएगा मैडम, बड़ा
कितना?
कुछ भी मत बोलो भैया, ये क्या इतना
साइज है डबल.
अरे भैया, हमारी शादी की पंगत हो जाएंगी इतने पैसे में.
भारी है क्या?
अरे मैडम जी आप क्या क्या
साढ़े पाच हजार आते हैं,
हा
बोल रहे हैं हमारे, वो
साढ़े पाच हजार रुपये
नहीं नहीं,
सब उलन गलीचा ना मैडम, हैंड मेड है.
इतना महंगा मिलता ही नहीं भैया, साढ़े पांच हजार में तो बहुत अच्छा अच्छा मिल जाएगा.
गालीचा बहुत महंगा महंगा आता है मैडम, क्वालिटी के ऊपर सब क्वालिटी के ऊपर होता है ना, सब हैंड वर्किंग है
आणि ऐसा फोल्ट होता है ना ग?
कॉर्नर में फोल्ड हो जाएगा वो.
हा
ना. ना फोल्ड वाला ये चीज नहीं है, ये बुनाई का है.
भैया
आत्या जाऊ दे बाई.
नको.
बहुत महंगा है, नहीं मांगता बाबा, चलो
मध्ये कशाला थांबवलं होतं मला माहित होतं तू तर घेणार नाही, पण थांबवायला एक नंबरची आहे तू शानी.
नेक्स्ट टाइम लेंगे, नेक्स्ट टाइम. ओके.
आपका बात समझ में नहीं आ रहा क्या बात है, कचर कचर.
अरे बाबा नेक्स्ट टाइम बोले, मैं बाद में लूंगी बोले
<laughs> हाँ, ये
जा मध्ये हो बाजूला, घेत तर नाही काहीच नाही, थांबवलं उगाच.
काय तिच्या नादी लागत नसते तिथे.
भैया.
बघितलं का?
और आपको बोल रही है मेंटेन है
बघितलं थोबाड तोंडाची.
क्यों मैडम?
तू दवाखान्यात अजून काय राहिलंय मला?
रेशमे अगं ऐक ना, पाण्याची बाटली घेतली का तू?
अगं बरं झालं घेतली, फाईल टाकली, मोबाईल घेतला, अजून काय राहिलं?
आणि ती फाईल टाकली का? अजून काय राहिलं आपलं? काही नाही राहिलं, चल. आणि पैसे पैसे
रेशमे
पैसे तर आहेत.
हा
आणि नीट बघा,
काय
माझा नातू मला दाखवायला नाही का ती रंगीत केशीट.
कॅश it नसती ते, म्हणजे सोनोग्राफी म्हणताय ना,
मग हा
कॅश कॅश आणून दाखीन, तिथली काढली मी.
त्याच्यात काय बघणार आहे?
हा
आता थोड्या दिवसांनी येणारच आहे, मग डायरेक्ट समोर समोर बघा.
हा
हा तेच ना माझा नातू.
माझ इकडे इकडे या.
हम्म आता झालं यांचं.
नातू नातू काय करू राहिला? नात नाही का? हा नात नाही म्हणू शकत? नातू नातू चाललंय नुसतं.
तुझ्या सासूला ना नुसतं पेढा लागतो, जिलेबी नको.
पहिलंच माहित जर असतं ना.
काय काय म्हणल्या? पहिलं माहित असतं तर काय केलं असतं? हा, अहो तुमच्या मनात विचार कस काय येऊ शकतो?
मग काय?
आणि तसं पण सध्या आहे ना त्या गोष्टींवर बंदी आहे. अहो काय तुमचे बारीक विचार आहेत हा, एखादा जीव घ्यायला कसा तुम्हाला विचार करू शकता? पहिलं माहित असतं तर.
किरकिर नका घालू, चाललो आम्ही दवाखान्यात.
काय पटत आहे काय तरी तुम्हाला माहित आहे का तुम्ही काय बोलता काय नाही? अहो काय आत्या पटत आहे? जुना जमाना राहिलाय का? पहिलं माहित असतं तर काय केलं असतं मग? दवाखान्यात नेली असती, मी जाऊन दिली असती का? मी घरी गेले असते. बाकीच्या बायका असत्या ना अशा पोकळ आणि घाबरून जात असत्या, आणि मी नाही तशी.
हे बाई, तू बीपी हाय करशील ना सासू बेन.
हा
चल.
तुम्हाला काय वाटत आहे? हा म्हणजे माझा जीव मी नऊ महिने सांभाळायचं, मी त्या सगळ्या गोष्टी करायच्या, तुम्ही पण सांभाळलंय ना, तुम्हाला पण पोरगी आहे ना, विसरून जाता काय? स्वतः पण एक बाईच आहे, तरी बाईच जर अशा म्हणायला लागल्या बाया माणसालाच, म्हणजे आपणच स्वतःला किती काय तुच्छ समजू राहिलोय हे समजत आहे का डोक्यात?
मावशी जरा टूप पेटवा डोक्याची.
म्हणजे थोबाड तोंडाचे मध्ये बोलू नको बरं का, तुला सांगते.
मग काय?
माझी मैत्रीण आहे ती बोलन.
तिला डोक्यावर बसवलंय आणि तुला सांगते, नातू म्हणजे नातूच पाहिजे मला.
हम्म नातच व्हायला पाहिजे हो. तुम्ही म्हातारीला कळून काय असतं ते.
मग काय,
काय म्हणली?
काय नाही, जाते, मला दवाखान्यात उशीर झाला. चल मध्ये.
पोरगीच सोडणार बोई बोई.
थोबाड तोंडाचे अशी लातच घालीन कंबरात तुझ्या.
आई ग, थकले बाई मरणाची. आत्या गोधडी डोक्याला आणि काय झालं? गोळ्या होय?
रेशमी इंजेक्शन घेऊन आले.
तुम्हाला तर मरणाची ताप आहे.
लय थंडी वाज, अगं सीन लय आला मला.
काय झालं? असं कस काय अचानक शिन आलाय? दोन तीन तास नाही झाले मी गेले आणि तुम्ही तर जाम झालाय पार. अरे देवा,
लय आलं जीवाला, जीवाला आलं माझ्या.
अरे चांगला जाम झालाय बाई अचानक. कणकणी आली वाटतंय डेंजर वाली. आता एक काम करा, चला सलाईन लावावं लागेल, चला मी तुम्हाला घेऊन जाते.
नको, तू दोन जीवाची कुठं येती. बावड्याला फोन लाव,
बरं थांबा, यांना फोन करीते.
कर त्याला फोन.
काय बाई, काय करावं बाई, काय नाही.
हॅलो.
हॅलो ऐका ना, अहो आताच लय दुखू राहिलंय, लय थंडीन तापण भरून आली त्यांना, लय जाम झाल्यात लय जास्त.
बोल ना.
तर या ना लवकर, त्यांना ऍडमिट करावं लागेल दवाखान्यात.
अरे आता मी कसं येऊ? मी लय कामात आहे, तुला समजत नाही. मी उद्या येतो, उद्या बघू काय ते.
असं कसं म्हणताय, त्यांना गरज आहे दवाखान्याची, आता मी पण कशी जाणार?
बघ ऍडजस्ट कर आजचे दिवस, मी उद्या येतो. ठेव फोन.
अरे ऐका तर हो. हॅलो आत्या, ते कामात आहेत म्हणते तर उद्या जाऊ म्हणते.
राहू दे, गोळी आणली बघन.
लय जास्त ताप आली. बरं मी चहा करते, झोपा, कोरा चहा ठेवते.
हा कर.
काय बाया, दोन दिवस झाले अजून बरं वाटा नाही. आणि पोराला फोन केला येतो म्हणला, अजून पत्त्या नाही त्याचा. दवाखान्यात न्यायचं नाव नाही का काय नाही का. पोरीला फोन केला, पोरीला काळजी नाही, काय घेणं देणं नाही आईचं. काय खरंय.
आत्या चला काहीतरी खाऊन घ्या ना, सकाळ धरून नाश्ता नाही केला काही नाही,
अं? अगं तोंडाला चवच नाही रेशमे माझ्या.
काय चव नाही. ते पोहे सुद्धा सगळे शिळेगार झाले. मी एक काम करते, शिरा करते चांगला थोडा तुपात टाकून.
नको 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 नको, असं तोंडावर घेऊ वाटा नाही.
हा साखरेचा नाही करत, गुळाचा करते, आवडतो ना तुम्हाला
अगं लय कडू तोंड पडलंय रेशमे माझं.
म्हणूनच म्हणलं शिरा करते.
नको मला नको.
काय नको नको करता आत्या, असं चालून कसं व्हायचं तुमचं, कशा बरं व्हायचे तुम्ही?
पण बावड्याला माया नाही रेशमे, काही म्हणतो.
आता कामात आहे तर काय करणार ते तरी.
एखादं म्हणतो आईचं दुखत आहे ते जातो पटके, कामच भरून मग माग आहे का? असं असतं का?
आता काय करणार बाया, तुम्हीच सांगा बाया आत्या. काम
फोन केला ते कट्ट्यांना फोन केला, त्यांचा संसार त्यांच्या पाठीवर. आईचं दुखत आहे जास्त कमी झालंय काय, बायको दोन जीवाची.
जाऊ द्या आत्या, आता काय करणार मला सांगा बरं. गबसा रडू नका, गबसा
दोनदा फोन केला ना, असं असतंय बाई.
रडू नका, शांत बसा.
मम्मी बरं नाही तुला अजून?
आली होय.
आले ना बाई.
अगं मला बरंच लाग ना मानशी, आज दोन तीन दिवस झाले.
हा ना बाई, मी पण कालच येणार होते, पण तुला माहिती आहे ना माझी सासू कशी आहे. आज सगळं आवरून आले मी.
बरी आली.
दादाने तुला दवाखान्यात नाही नेलं का?
अगं कशाची त्याला माया नाही, अगं माया नाही. त्याला फोन केला रेशमिनी तरी आला नाही. काम आहे म्हणतो, बारण मस्त त्याच्या माग काम आहे. आईचं दुखत आहे का काय, काय खरं नाही. कशाचा लेकर कशाच, माझे लेकरू तरी आलं पळत.
बघ मी तुझ्यासाठी फळं ते आणले. खाल्लं का तू काही सकाळपासून?
कशाचं लय कडू लागत आहे, कडूच तोंड पडलंय.
अगं
ताई आल्या? तुम्ही कधी आल्या ताई?
हे काय आत्ताच आले वहिनी. काही खाल्लं का मम्मीनी सकाळपासून?
कसलं काय खाल्लंय, काहीच खाय नाहीत. नाश्ता दिला होता, नाश्ताही खाय नाही. म्हणलं शिरा करून देते, शिराही नाही खाल्ला त्यांनी.
अहो काहीतरी तरी पण खाऊ घालायचं बळबळ.
कसलं बळबळ मरणाचं तापन ते आलाय त्यांना, त्यांना कडू लागते म्हणतात सगळं.
मम्मी किती कडू लागलं ना तरी खायचं, अशी तर गळून जाशील पार.
अगं जाईनाच मला, आण पाणीच जाईना, नुसतं तोंडाला चव नाही काय नाही.
हातपाय दुखत आहेत का?
अगं लय हे होऊन ती आलत भरून थडथड थडथड ओढत होत.
पाय दुखू राहिले का? दाखव बरं इकडं, पाय दाबून देते तुझे.
अयो लय दुखत आहे पाय ते.
आत्या ताईने आणलं फळ ते, मी एक काम करते कापून आणून देते तुम्हाला.
ठेव इथं. काय बाय हाल झाले तुझे, कशाने दुखणं आलं बरं तुला?
अगं काय नुसतं शिनच आलं मला. ही दवाखान्यात
मी आले घेऊन आत्या.
हा वहिनी कापून आणा एखादं फळ त्याच्यातलं. आणि गप आहे ना ते फळ खाऊन घ्यायचं, काय कडू नाही लागत.
मग लेकराला माझी किती माया आहे. लेक काय कामाचा नाही, काय कामाचा नाही.
जाऊ दे, त्याच्या माग पण त्याला काम असते.
अगं मारून बस त्याच्या माग कामच आहे. आईला दुखू काय हो काय नाही, त्याला एक नाही ना दोन नसते ना, विचारित सुद्धा नाही खाल्लंय का काय म्हणून.
गप बरं आता त्या गोष्टीच नको टेन्शन घेत बसू तू, गप. मी आले ना.
मला उलट अगं तू दोन दिवसाची कवर राहशील, ती बाया कशी आगत्राळी येतोय सासू.
ते पण आहे, हेच तर मग पोरींचं असतं, इकडचं बघावं लागत आणि तिकडचं पण. गप रडू नको, गप गप.
हा धरा आत्या, घ्या खाऊन बरं. हा
अगं रेशमी मला कडू लागतंय म्हणते ना.
बघा तुम्हीच धरा.
मम्मी गप, गपचूप खाऊन घे धर. खायचं नाही काय नाही, काऊन आजार नाही पडायची तू?
कडू लागत आहे, तोंडात फिरत आहे. अगं तोंडात फिरतय माणसे.
काय नाही फिरत, गपचूप खाऊन घ्यायचं.
नको बाद झालं,
गप खाय मम्मी, खा ना.
नको नको आता खाल्ले नको.
अगं खा.
बघितलं का आत्या, ही असती लेक, धावत पळत आल्या तुमच्यासाठी. हा विचार नाही केला की सासू काय म्हणन आणि कोण काय म्हणन. हा संसारात गुंतलेली असती लेक, पण आईचं दुखलं ना तर अशी धावत पळत येत असती. ही असती माया. आता किती कानी असा ना हे शेवटी आता मग मा नवराचे, पण काही कानी असा ना काही थोडं तर लक्ष दिलं का तुमच्यावर? हम्म वरच्यावर विचारलं आणि शेवटी निघून गेले. परत मला फोन करून सुद्धा विचारलं नाही की काय मम्मी बरी आहे का, गोळ्या दिल्या का दवाखान्यात गेल्या. हम्म ताई कशा पळत आल्या? तुम्ही खाऊ नाही राहिल्या तरी पण तुम्हाला बळच खाऊ घालतात, आणि तुम्ही पण खाल्लं शेवटी लेकीच्या हाताने. हम्म आलं ना तुमचं मन भरून? हम्म आणि तुम्ही खुशाल म्हणता की लेक जाती आणि आपली नसती. हम्म अहो किती गाणे लेक लग्न करून जायना, पण तिचा जीव आहे ना आईत गुंतलेला असतोय, समजलं काय? मग धावत पळत शेवटी लेकच येत असती. मग अर्धे पोरं चांगले येत, आपण अर्धे लय नासके येत. काय सांगता?
आणि तुम्ही आता नका रडू, ग बसा. अहो ताई, हे सगळं ना तुम्हाला सांगते का म्हणून मी बोलत आहे, हेच नातवंडावरून चाललं होतं. म्हणतात नातूच पाहिजे आधी आणि वंशाला दिवा. काय जाळ करायचा त्या वंशाच्या दिवाचा? हा, आपणच बाई माणूस असून आपणच तुच्छ मानायचं का त्यांना? सांगा बरं. हा,
हा वहिनी, बरोबर आहे तुमचं. काय ग मम्मी, तू कधीपासून भेदभाव करायला लागली? तुला नाही का आम्ही दोन्ही पोरी? तू सासून तुला असं केलं असतं तर आम्ही झालो असतो का बरं?
जुने विचार आहेत, बाकी काय नाही अहो. हा, पोरांनी किती आजकाल किती केस चालू आहेत, त्या वृद्ध आश्रमात जाऊन बघा, पोरांनी अशा लाता मारून बाहेर काढलेत आई बापांना घराच्या बाहेर, विचारित नाही तर सुना आल्यावर. आणि तुम्ही खुशाल लेकचन पोरगीचन वंशात दिवाण हेन तेन. पहिल्याच्या जमान्यात काय असायचं? अहो पहिल्याचं सोडा, आता सुद्धा कुठं कुठं काय होतं माहितीये का? मुली जर झालं ना दोन तीन, लगेच दुसरं लग्न करून आणि आता सासा म्हणजे घरामध्येच राजकारण होतंय का, तर पोरग तिला होईन म्हणून असं असतोय कुठं.
हम्म आणि तिला पण पोरगीच झाली मग काय करता?
हा, दुनिया दुनिया पण कुठली कुठं गेली तरी पण पोरी पोरीच करा. थोड्या दिवसांनी पोरी भेटणार नाही तर तेव्हा कळण काय असतं ते पोरी पोरी.
मग काय लेकांना बायका नको का?
हा, नाहीतर काय एवढा अंधश्रद्धा. मी तर काय म्हणते, मला जर एका माग एक दोन तीन पोरी झाल्या ना तरी मला चालन, कारण की यांना हे ना लई खरंच अशा बाबतीत लई चांगले आहेत. हे मला ना दरवेळेस सपोर्ट करतात. हे म्हणतात पोरगी झाली तरी चालन, तू काय टेन्शन घ्यायचं नाही, पहिली दुसरी तिसरी पोरी झाल्या तरी आपल्याला काय अडचण नाही, पोरग काय झेंडा नाही काढणार म्हणतात.
बरोबर आहे.
पण काही काहींचे नवरे नाही ना साथ देत, त्यांच्या आई मागच पळत आहेत.
हम्म ते पण आहे.
रेशमे, माझं चुकलं. काय का व्हायना, पोरगी हो पोरग हो, मी भेदभाव नाही करायची. कानाला खडा लावला बाय, माझे डोळे उघडले. पण तुझा जीव सुखरूप होऊ दे, मोकळा होऊ दे, पोरगी होऊ दे, दोन होऊ दे, तीन होऊ दे, मला आनंद होईल, माझ्या घरची लक्ष्मी होईल.
मग काय मम्मी, नात जरी झाली तरी तुझं असं दुखायला लागल्यावर तुझ्यापाशी येऊन तर बसन ना.
बसन, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग
हे भेदभाव करायचं ना बंदच व्हायला पाहिजे.
आता नाही कधी
मुलगा आणि मुलगी समान आहे, दोघांना समान हक्क आहे, त्याच्यामुळे हे भेदभाव करायचं बंद व्हायलाच पाहिजे एकदाच. हा,
नाही कोण असले आम्ही जुन्या विचाराचे, काही बी मन दुखत आहेत, मग हे असं होतं पुढं काही बी.
कोणती पण गोष्ट आपल्या हातात नसते, जे होतंय त्या गोष्टींना होऊ द्यायला पाहिजे. आता लोक काय करतात, बाल हत्या करतात कमून. हा, ह्या सगळ्या गोष्टी मस्त बंदी आहे, पण कुठं ना कुठे ह्या गोष्टी चालूच येतात.
बरोबर आहे वहिनी, या सगळ्या गोष्टी ना बदलल्या पाहिजे ना आणि सुरुवात आहे ना आपल्याच घरापासून झाली पाहिजे.
बरोबर म्हणलं. तर ह्याच्यानंतर आहे ना भेदभाव करायचा
बंद,
नाही, एक समान.
मुलगा मुलगी बरोबर.
एक समान.